अरे पण 8 लाख घ्यायलास, पण ते घरात जर भूत येऊन जर बसलं तर तुला घराच्या बाहेर काढील पुन्हा. बरोबर आहे का नाही? हुंडा घेत असताना विचार करूनच हुंडा घ्यायचा. मुलगी बघायची, आपल्याला सांभाळते का नाही, सर्व गुण संपन्न असताना मुलगी बघायची. इथं गांधारीचा विवाह करत असताना त्या गांधार देशातल्या राजानं काय केलं आणि त्या आईनं, मुलगा आंधळा जरी असला तर मुलगा श्रीमंताच्या घरचा आहे. नवे नवे कालांतरानं तो राजा सुद्धा होऊ शकतो. नवे नवे तो हस्तिनापूरचा असताना तो युवराजाच्या बाबतीमध्ये आहे. आणि त्यावेळेला सगळं गुण संपन्न असताना तो धृतराष्ट्र याच्या बाबतीमध्ये गांधार राजानं आपली मुलगी देण्याचा असताना विचार केला. मुलगी देत असताना ही गोष्ट सहज, जुन्या काळामध्ये काय असे फोटो वगैरे नव्हते बरं का. इकडं धृतराष्ट्राचा फोटो सुद्धा त्या गांधारीला बघायला मिळाला नाही आणि गांधारीचा फोटो सुद्धा इकडं धृतराष्ट्राला बघण्याकरता मिळाला नाही. त्यावेळेस काही मोबाईल, व्हॉट्सअप वगैरे असलं काही नव्हतं. आता काही नाही, फोटो काढायची गरज नाही, काही नाही. कशी मुलगी आहे टाका फेसबुकला लगेच, आहे का नाही, लगेच मुलीचा चेहरा, ए खाली बस. ज्या वेळेला त्या गांधारीला असं समजलं की माझे मालक दोन्ही डोळ्यानं आंधळे आहेत, दोन्ही डोळ्यानं आंधळे आहेत. अहो त्या बिचारीनं माझे मालक जर संसार बघू शकत नसतील, हे जग बघू शकत नसतील, तर मी सुद्धा माझ्या डोळ्यानं हे जग आणि संसार मात्र काही बघणार नाही. मालक आंधळे आहेत, मला डोळे असून सुद्धा मी आंधळी होईल. काय तिचं प्रेम असेल मालकाच्या बाबतीमध्ये विचार करा. अशी रेशमी पट्टी घेतली, बरोबर 4 बोटाची पट्टी अशी डोळ्याच्या ठिकाणी अशी बांधून टाकली बिचारीनं. मालकाकरता आपण एवढा त्याग करू शकाल? अजिबात नाही. एवढा त्याग कोणी सुद्धा करू शकत नाही. गांधारी म्हणजे साधारण पतिव्रता नाही.
पतिव्रता जैसा भ्रतार प्रमाण, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण,
ओ पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण.
आम्हा नारायण तैसा परी, आम्हा नारायण, आम्हा नारायण तैसा परी आम्हा नारायण आम्हा नारायण आम्हा नारायण नारायण तैसा परी आम्हा नारायण नारायण आम्हा नारायण तैसा परी आम्हा नारायण तैसा परी पतिव्रत
ताणेने भ्रतार प्रमाण
पतिव्रत
पतिव्रते जैसा.
व्रतार
वा, किती सुंदर प्रमाण आहे गुरुजींनी दिलेलं. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, म्हणजे जी पतिव्रता स्त्री असते का नाही, तिच्या बाबतीमध्ये जे मालक असतात तिला पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, जसा प्रमाण आहे तसं तुकोबाराय सांगतात, आम्हा नारायण तैशा परी. तिनं काय केलं, 4 बोटाची रेशमी असणारी पट्टी त्या गांधारीनं आपल्या डोळ्यावर असणारी ओढून घेतली, पट्टी बांधून टाकली. शकुनीनं आपल्या कन्येला म्हणजे आपल्या बहिणीला सोबत घेतलं आणि सुंदर स्वरूपामध्ये असणारा तो विवाह लावून दिला. आता पहिला विवाह असणारा जो आहे तर तो विवाह करत असताना धृतराष्ट्राचा असणारा तो विवाह झालेला आहे. दुसऱ्या स्वरूपामध्ये असणारा जो काही विवाह आहे तर तो विवाह होत असताना पंडू राजाचा विवाह 2 कन्येच्या सोबत झालेला आहे. पंडू राजाचा एक कुंती आणि दुसरी असणारी माद्री. नाव लक्षात ठेवा बरं का. त्या कुंतीचं एक नाव, दुसरं एक नाव आहे पृथा. त्या कुंतीच्या बाबतीमध्ये एक वर्णन असं आहे, ही कुंती कोण आहे? त्या कुंतीचा आणखी एक इतिहास सांगतो म्हणजे आपल्या लक्षात राहील. वसुदेव नाव आपण ऐकून आहेत का? वसुदेव आपल्या कळंबोलीमधले नाहीत बरं का. वसुदेव आपल्या कळंबोलीमधले नाहीत. कोणती वसुदेव लक्षात येतं का? कृष्णाचे वडील. बर, वसुदेव. आणि वसुदेवाची बहीण म्हणजे ही कुंती आहे आणि ही कुंती म्हणजे कृष्णाची आत्या आहे. आता कळालं का तुम्हाला आता? बर, या कुंतीचे वडील जर कोण असतील तर कुंतीचे वडील आहेत शूरसेन.
पण शूरसेनाचा असणारा विवाहाचा प्रसंग झाला. त्यांचे असणारी दुसरी एक असणारे एक बंधू आहेत, त्यांचं नाव आहे कुंती भोज. नाव लक्षात ठेवा बरं का. पण कुंती भोजाला पुत्र संतती मात्र नव्हती. अनेक ठिकाणी दवाखाना असेल, जाणता असेल, संत साधू मंडळी असतील, देवाची भक्ती करून सुद्धा पुत्र संतती झाली नाही. शूरसेनानं सांगितलं, राजा कुंती भोजा ऐक बाबा, सुरुवातीच्या कालावधीमध्ये मला मुलगा हो अथवा मुलगी हो, शब्द लक्षात ठेवा, जी पुत्र संतती मला होईल सगळ्यात अगोदर पहिली झालेली पुत्र संतती मी तुला माझी न मानता पुन्हा मी तुझ्या पदरामध्ये देईल आणि ते तुलाच दान करून टाकेल. असं पुन्हा ठरवलं शूरसेनानं, म्हणजे वसुदेवाच्या वडिलांनी ठरवलं. आणि पहिली जी मुलगी झाली हीच असणारी ती कुंती झाली. काय केलं, लहानपणामध्ये कुंतीला उचललं आणि त्यांच्या असणाऱ्या ओटीमध्ये दिलं. आता ही कुंती कुंती भोज राजाची मुलगी आहे. कुंती भोज म्हणून तिचं नाव ही कुंती आहे. किती कौतुकाची गोष्ट आहे बरोबर का. म्हणजे नावं का आहेत? कुंती भोज राजाची कन्या म्हणून कुंती. आणि ही लहानाची मोठी कुंती भोज राजाच्या घरी होऊ लागली. एक दिवस तिच्या घरी दुर्वास नावाचे असणारे ऋषी आले. हे दुर्वास म्हणजे साधारण नाहीत बरं का, इतकं खतरनाक गिऱ्हाईक ना, कमी जास्त जमतच नाही, जसे आपले गुरुजी आहेत तसे.
वा, धन्यवाद.
थोडं सुद्धा कमी जास्त जमत नाही. जिथला गिलास तिथंच पाहिजे, तिथला ड्रेस तिथंच पाहिजे, चहा तिथंच पाहिजे, साखर तेवढीच पाहिजे. बरोबर आहे का नाही? जास्त पण जमणार नाही, कमी पण जमणार नाही. दुर्वासाचं चरित्र असंच आहे, कमी जास्त अजिबात नाही, रागीट स्वभावाचा गिराईक असं. या दुर्वासाच्या बाबतीमध्ये अंब ऋषीसाठी जन्म सोशिले, दुष्ट निर्दाळिले किती एक, इतका राग इतका राग.
जन्मसोशी.
अंबरीश राजानं जेवणाचं आमंत्रण दिलं आणि हे बाबाजी गेले, जी आंघोळ करीत जी बसले का नाही तिकडच. अहो त्याचा नियम होता, द्वादशीचं वृत्त सूर्य उदय झाल्याच्या नंतर सोडायचं होतं. ब्राह्मण मंडळीला प्रश्न विचारला, कसं व्रत सोडू? त्यावेळेस ब्राह्मण मंडळीने सांगितलं, तुम्ही आमंत्रण दिलं ना दुर्वास ऋषीला, हे व्रत सोडत असताना आता जेवण करू नका, तर नुसतं पाणी प्या. पाण्याचा एक भाग असा आहे, लक्ष करा बरं का, आपल्या कामाचा आहे, फार कामाचा आहे. कुठली पूजा करत असाल तुम्ही, कुठलं कार्य करत असाल तर एक नियम असा सांगितलेला आहे. तुम्हाला नियम करायचा आहे, एकाच्या देवाचा अभिषेक करायचा आहे. ब्राह्मण मंडळी सांगतात जेवण मात्र करू नका, पण अभिषेकाला 10 वाजणार आहेत आणि तुम्हाला सहन होईना, त्यावेळेला एक नियम असा आहे, पाणी प्या बरं का. पाण्याचे 2 नियम असे आहेत, पाणी पेलं तर जेवण पण होतं, लक्ष करा बरं का, पाणी पेलं तर जेवण पण होतं आणि पाणी पेलं तर जेवण नाही पण होत.
दोन्ही गोष्टी आहेत बरं का अशा. त्या अंबरीश राजाला ब्राह्मणांनी सांगितलं, राजा जरी या ठिकाणी दुर्वास येण्याकरता उशीर होत असेल तर तुझा नेम आहे, तू काय कर, पाणी पी. अहो तिकून आल्याच्या नंतर दुर्वास असणारे ऋषी आले, त्यांनी पाणी पिलं. रागीट असणारा बाबा कृत्या निर्माण केली. अंबरीशाकडे असणारी कृत्या धावली. भगवान विष्णू सुदर्शन चक्र असणारं सोडलं. दुर्वास फिरले फिरले, शेवटी अंबरीश नावाच्या राजाचे येऊन असणारे पाय धरले. तुकोबाराय सांगतात, अंबऋषीसाठी अंबरीश,
अंबऋषीसाठी जन्म सोसिले, अंबऋषीसाठी जन्म सोसिले,
अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले,
अंबऋषीसाठी जन्म सोसिले, अंबऋषीसाठी जन्म सोसिले.
अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले.
दुष्ट निर्दाळीले किती एक, दुष्ट निर्दाळीले, दुष्ट निर्दाळीले, दुष्ट निर्दाळीले. किती एक दुष्ट निर्दाळीले, आ आ दुष्ट निर्दाळीले. अग पदनि द ग पदनि द पदनि द ग पदनि सा नि द प ग प द प ग प ग सा ग सा सा ग सा ग प ग प द प द नि द प द नि द ग प द नि सा ग सा दुष्ट निर्दाळीले किती एक, दुष्ट निर्दाळीले किती एक, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, दुष्ट निर्दाळीले
जन्म सोसिये किती एक, दृष्ट निर्दाळिले किती एक.
आ
I I I I दुष्ट निर्दाळिले दुष्टी
किती एक दुष्ट
दुष्ट निर्दाळिले किती एक, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबरीषीसाठी जन्म सोसियेले.
एक जन्म जन्म सोसिये, जन्म सोसिये, जन्म सोसिये.
अंबरीषीसाठी जन्म सोसियेले आणि दुष्ट निर्दाळिले किती एक. आणि हे रागीट असणारे बाबा दुर्वास नावाचे ऋषी हे कुंती भोज राजाच्या असणाऱ्या घरी आले. आणि कुंती भोज म्हणायच्या राजाच्या घरी आल्याच्या नंतर रागीट असणारा स्वभाव कुंती भोज राजानं सांगितलं, बाळ कुंती, या साधू महात्म्याची असणारी सेवा करत असताना कुठल्याही गोष्टीच्या बाबतीमध्ये कमी मात्र काही पडू देऊ नको. या कुंतीनं काय करायचं, झोपेतून दुर्वासा उठण्याच्या अगोदर तर कोलगेट जवळ, ब्रश, लगेच गरम पाणी, लगेच टॉवेल, सगळी व्यवस्था, गंध पूजेचं असणारं साहित्य सगळं, नाश्ता चहा सगळी व्यवस्था. अहो किती दिवस सेवा. अहो एवढा रागीट असणारा बाबा सुद्धा, लक्ष करा बरं का, एवढा रागीट असणारा बाबा सुद्धा त्या कुंतीनं सेवा केल्याच्या नंतर गारच झाला. आता सुद्धा आपल्याकडे म्हण आहे, लय राग राग करायला का ते ऐकच नाही का पोरग, मग येसन घाला. आता कोणती येसन? लग्नाची. हो, तेवढं रागीट गिराईक सुद्धा शांत होतंय बरं का. काही लोक रागीट असतात, पण कुणाचं सुद्धा कधी बोलून घेत नाहीत. पण तेच रागीट लोक नाताचं आणि नातीचं ऐकून घेतात. कशा करता? कुणाचंच ऐकून घेत नाहीत, अजिबात नाही. पण ते प्रेमामुळं नाती नाताचं असणार ऐकतात. कधीच दुःख.